देवाभाऊंना सुरुवातीला काहीच माहीत नव्हते की ईश्वरपूर हे नाव उरणला आधीच दिले गेले आहे. ते उपोषणाला बसले आणि कितीतरी आठवडे तसेच उपोषण चालू राहिले. शेवटी देवाभाऊंना जाणवले की खरंच एक मोठी चूक झाली आहे. आपल्याला हे उपोषण करण्यास सांगणाऱ्या व्यक्तीने पर लक्षणीय चुकीचे मार्गदर्शन केले आहे. दोन मंत्र्यांनी आश्वासन दिले असले तरी काहीही प्रत्यक्ष बदल घडला नाही. आता मात्र केंद्र सरकारने ईश्वरपूर हे नाव अधिकृतपणे जाहीर केल्यामुळे उरणातील स्थानिक लोकांमध्ये मोठी नाराजी पसरली आहे. या नाव बदलाच्या मुद्द्यावरून सरकार उरणच्या मूळ नावाला टाळण्याचा प्रयत्न करत आहे. जणू काही ते एक जाचक प्रश्न आहे. उद्या होणाऱ्या निवडणुकांमुळे आज कोड ऑफ कंडक्ट जाहीर होण्याच्या अगोदरच त्यांनी हा आदेश काढला, कारण उरणातून मतं मिळण्याची शक्यता अत्यंत कमी आहे आणि ही राजकीय चालच आहे. तेवढ्यात निवडणुकीच्या वेळी सोबत येण्याच्या कोणत्याही वाटाघाटी होत नाहीत असा विश्वास आहे. खासदारांचे वक्तव्य मनावर घेऊ नका, कारण ते अपक्ष आहेत. काँग्रेसचे नेते विश्वजित कदम आहेत आणि त्यांच्याशी आम्ही सतत चर्चा करत आहोत. आम्हाला विश्वास आहे की ते खासदार साहेबांशी बोलत असतील. त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाला विरोध करणाऱ्या सर्व पक्षांना, अगदी शेतकरी संघटनालाही सोबत नेऊन चालणार नाही. आम्ही फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सोबत घेऊ, जे आमच्यासारखेच समविचारी आहे, जे आमच्याशी सुसंगत आहेत ते आणि ते एकच आमच्यासोबत राहतील.